नमस्कार मंडळी, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात Kayda.com. मंडळी, जेव्हा जमिनीचे वाद निर्माण होतात तेव्हा आपण तलाठी, तहसीलदार अशा कार्यालयांमध्ये कायमच जात असतो. नक्की महसूल विभागातील शेवटच्या तळापासून ते उच्च स्तरापर्यंत अधिकाऱ्यांची रचना ही कशी असते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया. महसूल विभागात सर्वात शेवटला जे पद असतं ते असते कोतवालाचे पद. कोतवाल हा तलाठ्याला सहाय्यक म्हणून काम करत असतो. त्यानंतर येतो तलाठी. तलाठी हा सजेचा प्रमुख असतो. तलाठ्याकडे गाव नमुना 1 ते गाव नमुना 19, 21 हे संपूर्ण सांभाळण्यासाठी असतात. गावातील जमिनींची नोंदवही तो पूर्णपणे सांभाळतो. त्यानंतर तलाठ्यानंतर वरिष्ठ अधिकारी येतात ते मंडल अधिकारी. मंडल अधिकारी हे 4 ते 5 सजांचे प्रमुख अधिकारी असतात. त्याच्यानंतर येतात नायब तहसीलदार. नायब तहसीलदार हे तहसीलदारास मदत करण्यासाठी अधिकारी मानले जातात. त्यानंतर येतात ते तालुक्याचे मुख्य महसूल अधिकारी म्हणजे तहसीलदार. तहसीलदारांना तालुक्यातील संपूर्ण प्रशासनाचा व जमिनीबाबतचे विवाद सोडवण्याचा अधिकार असतो. त्यानंतर असतात ते उपविभागीय स्तरावर उपविभागीय अधिकारी. त्यांच्याकडे एक किंवा एकपेक्षा जास्त तालुक्यांचा कारभार सांभाळण्यासाठी असतो. त्यानंतर जिल्हा पातळीवर येतात ते उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी आणि सर्वात वरिष्ठ असतात ते जिल्हाधिकारी. त्यानंतर असतात विभागीय स्तरावर विभागीय अधिकारी. विभागीय अधिकाऱ्यांकडे जवळजवळ 5 ते 6 जिल्ह्यांचा कारभार असतो व त्यानंतर मंत्रालयात येतात सचिव आणि मुख्य सचिव. तर अशा प्रकारे महसूल विभागातील पदांची रचना ही ठरलेली असते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका व जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.